नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. गेली जवळपास पाऊणशे दिवस भारतातील अनेक क्रीडा मैदानावर भारतीय प्रीमियर लीगचं सामने चालू आणि भारतात तसं पाहिलं तर क्रिकेट ही लोकप्रिय आहे आणि त्यामुळं पूर्ण देशभर क्रिकेटमय असं वातावरण. आज अठराव्या I P L cricket स्पर्धेचा शेवटचा दिवस आहे. आज रॉयल चॅलेंजर बंगळुरू आणि पंजाब किंग या दोन संघात I P एलच्या अठराव्या हंगामातील विजेतेपदासाठीचा सामना रंगणार आहे. आज सायंकाळी साडेसात वाजता अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवर या सामन्याला प्रारंभ होणार आहे. समजा आज पाऊस पाऊस आला तर परवा जो क्वालिफायर दोनचा सामना झाला तसाच दोन सव्वा दोन तास उशिरानं हाही सामना सुरू होईल आणि पूर्ण वीस वीस षटकांचा सामना होईल आणि त्यातून जो निर्णय येईल तो आपल्या सगळ्यासमोर असणार आहे. आणि समजा अति पाऊस झाला आणि आज खेळच होऊ शकला नाही तर हा सामना उद्या खेळवला जाणार आहे. आर सी बीचा कप्तान रजत पाट पाटीदार हा आहे, तर त्याच्या संज्ञा संपूर्ण विश्वात आपल्या नावाचं वेगळा ठसा उमटविणारा असा विराट कोहली, ज्यानं या हंगामात सहाशेपेक्षा जास्त धावा केल्या आहेत आणि त्याला सहकार्य करायला इतर खेळाडू असणार आहे. तर इकडं पंजाब किंगचा कप्तान श्रेयस अय्यर हा एक यानंच मागचा क्वालिफायर दोन जिंकत अंतिम सामन्यात धडक मारलेली आहे. त्यानंही या हंगामात सहाशेच्या वरच धावा केलेल्या आहेत. त्याचं जे दोन सामन्याची सुरुवात करणारे दोघंजण जे आहेत ते सिमरन सिंग आणि प्रभू दया सिंग या दोघावर दोघांनी आत्तापर्यंतच्या या हंगामातल्या प्रत्येक सामन्यात आपल्या संघाला किमा जी पहिली सहा षटकं असतात त्या सहा षटकात पन्नास धावापेक्षा कमी धावा करून दिलेल्या नाही आणि त्यामुळंच पंजाब किंगला स्पर्धेत शेवटपर्यंत त्यांनी टिकवून ठेवलं आहे. श्रेयस अय्यरला वडेरा आणि इतर खेळाडूंची पण साथ लाभते. त्यामुळं आता या आजच्या सामन्यातून वीस कोटी रुपयाचं बक्षीस आणि I P L अठरा अठराव्या सीझनचा कप कोण जिंकणार याकडं सर्वांचं लक्ष राहिलं लागून राहणार आहे. विजेत्या संघाला वी वीस कोटी रुपये, त्याचबरोबर करंडक, तर उपविजेत्या संघाला पंधरा कोटी आणि प्रशस्तीपत्र असं या बक्षीस असणार आहे. आज पूर्ण नरेंद्र मोदी स्टेडियम खचाखच भरलेला असेल आणि देश देशच काय परदेशातही बरोबर साडेसातच्या ठोक्याला क्रिकेटप्रेमी दूरदर्शनसमोर बसून ह्या सामन्याचा आनंद घेतील असं चित्र असणार आहे. देवेंद्र तीन शून्य या का हे सध्या पर्व सुरू आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस तिसऱ्या वेळी मुख्यमंत्र्याची शपथ घेऊन ते राज्यकारभार करत आहेत आणि त्यांच्या भाजपला यावेळच्या याच्यात शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार या गटाची त्यांना साथ आहे आणि ह्या तिघांची मिळून महायुती आहे. हे महायुतीत पण प्रत्येक पक्ष आपापल्या प पक्षाच्या वाढीसाठी किंवा आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांना कसं काही झुकतं माप मिळेल याच्याकडेच पाहत आहे. त्यामुळं एक संघ असं राज्यासाठी कोणी काय करतंय असं चित्र तो कधी तरच दिसून येत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे अस आहेत, एस टी महामंडळाचे ते अध्यक्ष आहेत. त्यामुळंच की काय गेल्या म्हणजे <clears throat> ज्यावेळेस ते तीस एप्रिलला जिल्ह्यात आले, आल्या आल्यास तीस एप्रिलला त्यांनी जे जुनं तुळजापूरचं बसस्थानक होतं धुळे जुन्या धुळे सोलापूर महामार्गावर, त्याच बसस्थानकाच्या जागेवर नवीन बसस्थानक बांधलं आहे. त्याचं उद्घाटन त्यांनी तीस एप्रिलला केलं होतं. त्यावेळी स्वतः पालकमंत्री, त्यांच्यासोबत तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि इतर नेते मंडळी होती. मात्र या बसस्थानकाचं उद्घाटन झालं आणि मे महिन्याच्या मध्याला अवकाळी पावसानं प्र हजेरी लावण्यास सुरुवात केली आणि या अवकाळी पावसात हे बसस्थानक पूर्णच्या पूर्ण गळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या बसस्थानकात प्रवाशांना उभंही राहता येत नाही आणि कुठूनही पाण्याचा धबधबा पडल्यासारखं परिस्थिती या बसस्थानकात दिसून येत आहे. त्यामुळं या का हे काम निकृष्ट आहे अशी ओरड सर्वच याच्यातून सुरू असून आज महाविकास आघाडीच्या तुळजापूर येथील स्थानिक नेत्यांनी बसस्थानकावर ठिय्या मांडून या कामाच्या संदर्भात विविध घोषणा दिल्या आणि या कामात भ्रष्टाचार झाल्या झाला असल्याचा आरोपही केला. आता या आंदोलनाचा काय परिणाम एस टी महामंडळाच्या <clears throat> जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांना किंवा पालकमंत्री आणि परिवहन मंत्र्यावर होतो आणि तो सकारात्मक झाला तर खऱ्या अर्थानं परत ह्या बसस्थानकाचं काम व्यवस्थितपणे करून घेण्यात येईल का अशी मनात अनेक प्रवाशाच्या शंका निर्माण होत आहे. कारण या कामासाठी एक दोन नव्हे तर तब्बल आठ कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे आणि एकंदरीत ह्या बसस्थानकाचं काम पाहिल्यावर हे खर्च केलेले आठ कोटी रुपये पाण्यात गेली की काय अशी म्हणण्याची पाळी आली आहे. किंवा मग जो कोणी ज्या ज्या कोणत्या गुत्तेदाराला हे काम दिलं होतं त्यानं मग इतरांची मर्जी राखत त्यांचं सगळं भागवत आपलं कसं बसं काम रेटून नेलं आहे असंच म्हणावं लागेल. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.